पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी मागण्यासाठी प्रणिता ह्या माझ्याकडे आल्या होत्या. मुख्यमंत्री devendrafadnavis, पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धनंजय महाडिक, आमदार समाधान आवताडे आणि मला भेटायला आल्या होत्या. चार तास त्या बसून होत्या असा दावा माजी आमदार परिचारक यांनी केलाय. प्रणित भालके यांनी प्रत्युत्तर दिले. पंढरपूर नगरपालिकेची उमेदवारी देणं ही माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हातात नाही. ज्या उमेदवारी जाहीर झालेल्या आहेत त्या भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून झालेल्या आहेत. परिचारक यांच्या हातात काही नव्हतं, त्यांच्याकडून कोणतीही उमेदवारी जाहीर झालेली नाही असा टोलाही प्रणिता भालके यांनी प्रशांत परिचारकांना लगावलाय. भालके म्हणाल्यात, माझी उमेदवारी ही जनतेमधून आली आहे. लोकांनी मला पंढरपूरच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. पंढरपूरच्या जनतेला सोबत घेऊन मी अर्ज भरलेला आहे. कोणाकडे जाऊन वेटिंग करून मी अर्ज घेतलेला नाही. प्रशांत परिचारक माझ्यावरती बिनबुडाचे आरोप करत आहेत. पंढरपूरच्या जनतेकडून आम्हाला मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहून आम्हाला डॅमेज करण्याचा प्रयत्न चालला. लोकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण करण्याचं काम केलं जात आहे. जनता हे सूत्र आहे, त्यांना माहिती आहे की कोण योग्य उमेदवार आणि कोण कोणाचा कामाचा माणूस. गेली चाळीस वर्ष परिचारक यांच्याकडे एक हाती सत्ता आहे. लोकांनी त्यांना संधी दिली आहे, पण आता जनतेलाच बदल हवा आहे असा दावा भालके यांनी केला आहे. भालके म्हणाल्यात, गेल्या चाळीस वर्षात त्यांनी सांगावं असं एकही काम केलेलं नाही, त्यामुळे जनतेला सांगावं काय असा त्यांच्यापुढे प्रश्न आहे. परिचारक त्यांच्यापुढे कुठलेच व्हिजन नाही आहे, त्यामुळे बिनबुडाचे आरोप करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं काम केलं जात आहे.